नवापूरवाडी ते
हां. ना आपले बगडीचा कॉर्नर जाणारा रस्ता हा
बगडीचा कॉर्नर जाणारा रस्ता, शासकीय रस्ता
हां.
मौजे नवापूरवाडी ते बगडी, वायगाव मांजरी, तालुका गंगापूर, जिल्हा औरंगाबाद.
ते हां. जामगाव.
तसेच
जामगाव तन बगडी.
त्याच्या बाजूला होणारा जाणारा रस्ता जामगाव साखर कारखाना.
कारखाना. गंगापूर.
या ठिकाणी गेल्या एक दीड महिन्यापासून वस्तुस्थिती सदरील काम पूर्ण संपूर्णपणे निकृष्ट दर्जाचे आहे. या ठिकाणी ठेकेदाराला काळ्या यादीत समाविष्ट करून संबंधित जिल्हाधिकारी कार्यालय औरंगाबाद, संबंधित उपविभागीय अधिकारी गंगापूर आणि तहसीलदार गंगापूर यांनी तात्काळपणे लक्ष केंद्रित करून या ठिकाणच्या रस्त्याच्या भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करावी आणि ठेकेदाराला काळ्या यादीत समाविष्ट करावे.
सोनी साहेब.